निवेदन करणं हा माझा अधिकार आहे आणि घटनेचं गांभीर्य समजून ब्रेकिंगच्या संदर्भामध्ये काही भाष्य करण्याच्या ऐवजी आपण सर्व विषयाचं गांभीर्य समजून घेऊ, हे देखील आर्तस्वरूपाचं माझं एक आव्हान आपल्याला सर्वांना आहे. आणि या सर्व प्रकरणामध्ये नारायणगड आणि भगवानगडांनाही माझं साकडं आहे की या कन्येला न्याय देण्याच्या अनुषंगानं या दोन आदरस्थान असणाऱ्या धर्मपीठावरून या मुलीला न्याय देण्याच्या अनुषंगानं भूमिका ही त्यांनी पण घ्यावी आणि न्याय मिळवून द्यावा, ही देखील आमची या निमित्ताने या ठिकाणी मागणी आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आम्ही या पुढच्या काळात या परिवाराच्या ज्या मागण्या आहेत आणि आम्ही जे आपल्याला सांगितलं त्याचाच पाठपुरावा आम्ही निश्चित स्वरूपामध्ये हा करणार आहोत. सरकारला हे ऐकण्याकरता आम्ही भाग पाडू. एवढंच नाही तर Rahul Gandhi ना या प्रकरणाच्या अनुषंगानं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने अवगत यापूर्वीच केलेलं होतं. त्यांनी देखील या घटनेच्या संदर्भामध्ये सर्व कांगोरे जे आहेत ते तपासले आणि या परिवाराला न्याय देण्याच्या अनुषंगानं आज त्यांनी परिवाराशी चर्चा केली, एकंदरीत प्रकरण जे आहे तेही समजून घेतलं आणि ते व्यक्तिशः विरोधी पक्ष लोकसभा या नात्यानं आणि काँग्रेस पक्षाचे नेते या नात्यानं या परिवाराच्या संघर्षात सोबत राहतील ही ग्वाही Rahul Gandhi आंनी आज या परिवाराला या ठिकाणी दिलेली आहे. आता भाग पाडण्यात आलं त्यावेळेचे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांना दबाव आणल्याशिवाय त्यांनी राजीनामा दिला नाही आणि नंतर तेव्हापासून आता ते देखील बरीच आक्रमक स्वरूपाची भूमिका आणि प्रसंगी कुठे ना कुठे वेगवेगळ्या भूमिका घेताना दिसत आहे. त्यांनी या प्रकरणाच्या संदर्भात आक्रमक भूमिका का घेत नाही? कारण हा जो शोषित आणि मागासवर्गीय समाज आहे, हा भटका ओबीसी समाज जो आहे, यातील एक कन्या ही महाराष्ट्राची कन्या हिचा बळी गेल्यानंतर जर आज सत्ताधारी मंडळी या सर्वांपासून जर पळ काढत असतील तर याला आपण काय म्हणायचं? मागच्या काळात बीडमधले एक आमदार रोज मीडियापुढे यायचे आणि या ठिकाणची जी गुन्हेगारी आहे त्या अनुषंगानं ते आवाज उठवायचे. आता ते देखील जे आहेत यांना हे या प्रकरणात हे पहिल्या प्रकरणाच्या समकक्ष आणि अत्यंत निर्घृण आणि अत्यंत चुकीची घटना घडल्यानंतरही त्यांनी का चुप्पी साधलेली आहे हेही समजत नाही. मुंबईच्या एक सामाजिक कार्यकर्त्या त्या देखील या प्रकरणाचा त्या ठिकाणून नियमित स्वरूपाचा पाठपुरावा करायचा, त्या कुठे आहेत तेही आढळून येत नाही. म्हणजे मुख्यमंत्री जे आहेत हे या राज्यामध्ये त्यांनी एकत्रित स्वरूपामध्ये संघटित स्वरूपाची गुन्हेगारी चालवली आहे का, ही देखील संशय या निमित्ताने या ठिकाणी येतो. त्यामुळे आम्ही या परिवाराला सोडणार नाही, यांची जी मागणी आहे ती आम्ही लावून घेऊ. आज आमचे नेते Rahul Gandhi
राहुलजींचा फोन झाला होता, नेमकं काय काय बोलणं झालं?
आज
थांबा थांबा, एक एक एक.
त्यांनी सर्वात आधी पोलीस प्रशासनाची भेट घेण्याच्या आधी या परिवाराला भेट घेणं आवश्यक होतं. या परिवाराशी चर्चा करणं, या परिवाराजवळ असणारा सर्व दस्तावेज हा समजून घेणं आवश्यक होतं आणि त्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाला भेटले असते किंवा पोलीस प्रशासनानंतर यांना भेटले असते तर ते ठीक झालं असतं. त्यांनी या प्रकरणात पोलिसांची बाजू घेऊन कुठे ना कुठे सावरासावरीचा प्रयत्न केलेला आहे आणि Devendra Fadnavis आंनी क्लीन चिट दिली म्हणून आता आपणही सगळेजण क्लीन चिट देत सुटा. सत्य आणि तथ्य बाजूला ठेवून ते सरकारची जी भूमिका आहे, बोटचेपी भूमिका, त्या ते पुढे घेऊन जात आहेत.
हे तुम्हालाच करतायत नाही, आम्हाला करतायत. झुकेगा नाही भेटला का
साला दणका.
ठोकला. महाराष्ट्रामध्ये मागे जेव्हा त्रास सुरू झाला होता, आम्हाला जेव्हा न्याय देत नव्हते तेव्हा आम्ही अशा पद्धतीचं कृत्य केलं होतं, तर आम्हाला डिपार्टमेंटवाले बोलून म्हणायचे की तुम्ही कायदा हातात घ्यायचा नाही. आता काय चाललं आहे महाराष्ट्रामध्ये? काय करतायत रुपालीताई चाकणकर? महिला आयोगाच्या अध्यक्ष आहे, त्यांनी व्हिजिट द्यायला पाहिजे होती या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणाहून क्लीन चिट देत आहेत. रुपालीताई चाकणकर, तुम्ही फक्त महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही, प्रदेश अध्यक्षसुद्धा आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही कारभार चालवताय ना, महाराष्ट्रातली महिला काँग्रेस मात्र तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. ज्या दिवशी हे प्रकरण घडलं, तुमचे कोणीही लोक त्या ठिकाणी नव्हते, परंतु आमची महिला काँग्रेस त्या ठिकाणी होती. मी सुद्धा संपर्क साधला होता, परंतु दाद द्यायला तयार नाही. परंतु आता आम्ही ऐकणार नाही, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करू. नुसता पंकजा ताईचाच प्रश्न नाही आहे, महाराष्ट्रातली प्रत्येक महिला भयभीत आहे, प्रत्येक मुलगी भयभीत आहे. आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
संपदा.
संपदा हिला तर न्याय देईपर्यंत आमच्या Phaltan च्या अध्यक्ष या ठिकाणी आहे, मुंबईवरून अध्यक्ष आलेले आहे, पुण्यावरून आलेले आहे, सर्व महाराष्ट्रातून महिला काँग्रेस या ठिकाणी आलेली आहे. Satara, वाई, अमरावती सगळ्या ठिकाणाहून आलेली आहे.
महिला काँग्रेसनं अनेक ठिकाणी आंदोलन देखील केले. महत्त्वाचा विषय आहे की ज्या रुपाली चाकणकर बोलल्या त्यांच्या राजीनाम्याची मागणी करताय का त्यांनी पदाचा राजीनामा दिला?
बघा, राजीनामाची मागणी करून काहीही अर्थ नाही, कारण ज्या पद्धतीने सरकार त्यांना एक कठपुतली म्हणून त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
राजीनामा दिलाच पाहिजे त्यांनी.
रुपालीताई चाकणकर काही आयोगाच्या अध्यक्ष नाही, त्या प्रदेशच्या पण अध्यक्ष नाही आणि त्यांच्याशिवाय त्यांच्या पक्षामध्ये दुसरी बाई पण उरलेली नाही. अशा पद्धतीने त्या वागतायत. ज्या पद्धतीने त्या बसल्या, जशा काही न्यायाधीश आहे अशा पद्धतीने त्यांनी क्लीन चिट दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या पद्धतीने क्लीन चिट दिलेली आहे, परंतु याकडे दुर्लक्ष करून महाराष्ट्र महिला काँग्रेस जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करणार आहे जोपर्यंत संपदाला न्याय मिळणार नाही. झुकेगा
नाही.
Thank you, thank you.